आपल्याला माहीत आहे सर्वांनाच, बीड नगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात बीड नगरपालिका ही एस सी वर्गासाठी राखीव आहे आणि त्या अनुषंगानं आज आपल्या सर्वांशी संवाद करतोय.
सर, तुमचं नाव आहे का?
आपल्याला माहीत आहे की गेल्या दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत जो काही घडण जडण झालेली आहे त्या संदर्भामध्ये मी आपल्याशी बोलतोय.
लाईट लाईट.
सुरुवातीला नगरपालिका ही निवडणूक मला लढवायची नव्हती हे सर्व कार्यकर्त्यांना माहीत आहे, परंतु सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह केला की हे आपण निवडणूक लढवली पाहिजे आणि राष्ट्रवादीकडून सुद्धा मला विजयसिंह पंडित असतील, आमदार विजयसिंह पंडित यांनी मला फोन केला की आपण ही निवडणूक लढवावी, अजितदादाचा निरोप आहे, पूर्ण ताकदीनिशी आपल्याला ही निवडणूक लढवायची. मी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं की मला काही ही निवडणूक लढवायची नाही, परंतु काही या तीन चार दिवसामध्ये कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला आणि मी माझ्या कार्यकर्त्याची बैठक घेतली. कार्यकर्त्याला मी पहिली सूचना दिली की ही आपण निवडणूक लढवावी, परंतु सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह केला की आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. मी त्यांच्या इच्छा खातर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी निरोप दिला की मी निवडणूक आपणही विनंती केलेली आहे आणि म्हणून निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला आणि बघितलं की तेरा तारीख असेल, बारा तारीख असेल, चौदा पंधरापर्यंत सर्व वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या आणि त्याच्यामध्ये पप्पू कागदेला तिकीट सुटणार आणि एका वर्तमानपत्रामध्ये तर स्पष्टपणे सांगितलं की पप्पू कागदेचं तिकीट हे फायनल झालेलं आहे, त्यांना उमेदवारी मिळाली आहे. मला असं लक्षात आलं की जेव्हा माझी उमेदवारी टाळण्यात आली त्यावेळेस असं लक्षात आलं की जे काही तीन चार दिवस बातम्या पेपरला आल्या, वर्तमानपत्रा पेपरमध्ये आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये माझ्या छबीचा, माझ्या प्रतिमेचा वापर केला आणि जे खालचे कॅन्डिडेट्स आहेत नगरसेवकाचे ते त्यांनी जमवण्याचा प्रयत्न केला. मला अनेक नगरसेवक जे उभा टाकलेले आहेत त्यांचे मला फोन आले पंधरा ते वीस, आम्ही तुमच्यामुळं राष्ट्रवादीचं घड्याळ घेतलं आणि आज तुम्हाला तिकीट नाही आहे. त्यांनी त्यांचा राग आणि त्यांच्या भावना माझ्यापाशी व्यक्त केलेल्या आहेत. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मी बोललेलो आहे की माझं तिकीट कापल्यामुळं मी आज माझ्या भावना व्यक्त करत नाही. ह्या पूर्ण समाजाच्या ज्या भावना आहेत की ज्या पद्धतीनं एक स्वाभिमानी नेतृत्वाला स्वतंत्र विचाराचा असणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही डावलून एका विशिष्ट ज्याचं की शेख मुजीब नावाचा माणूस आहे, त्याच्या पत्नीच्या सासूला,
आईला.
हा पत्नीच्या आईला तिकीट देण्यात आलं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही मुस्लिम लोकांना तिकीट देण्याचं काम एसीच्या जागेवर केलेलं आहे. जी ही प्रवृत्ती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, आणि तुम्ही खऱ्या खुऱ्या भीमकन्येला तिकीट दिलेलं नाही, तुम्ही मुस्लिम महिलेला तिकीट देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व दलित सम संघटनेचे सर्व प्रतिनिधी, पूर्ण समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि मी त्यांच्या वतीनं मी आपल्या भावना व्यक्त करतोय. आणि या माध्यमातून आपण बघितलं की माझा एकच त्यांना प्रश्न आहे, तुम्ही जर एसीच्या कुठल्याही खऱ्या खुऱ्या कर्त्याला, भीमकन्याला जर तिकीट दिलं असतं तर त्याचं आम्ही काम केलं असतं, तुम्हाला सहकार्य केलं असतं. परंतु आज आम्ही निर्णय घेतलेला आहे की बीड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळीला मतदान करायचं नाही आहे. आम्ही सर्व समाजाने निर्णय घेतलेला आहे. आम्ही जे आज या ठिकाणी जे उपस्थित आहे, आम्ही सर्वांनी निर्णय घेण्यात घेतण्या घेण्यात आलेला आहे की राष्ट्रवादीचा या ठिकाणी जाहीर निषेध करायचा आणि राष्ट्रवादीचं घड्याळीचं काम करायचं नाही, हे सर्व समाजाच्या वतीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि जो काही निर्णय पुढचा होईल तो आम्ही पंचवीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान आम्ही मोठी बैठक आयोजित करणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व आंबेडकरी चळवळीतले सर्व विचारवंत, सर्व कार्यकर्ते, सामाजिक स्तरातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत आणि जो समाज निर्णय घेईल त्याचा त्या समाजाच्या निर्णयाला माझा पाठिंबा राहील.
भैया भैया तुम्हाला अमरसिंह पंडितांनी पत्रकार परिषद आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या नावाचा त्यांनी प्रस्ताव आपण पक्षाकडे पाठवला आहे आणि त्यावरती पक्ष निर्णय घेईल असं सांगितलं होतं.
तरी पण तुमची भूमिका काय?
पण त्यानंतर अमरसिंह पंडितांची पत्रकार परिषद झाली आणि उमेदवार जाहीर झाला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण तीन उमेदवारांचा प्रस्ताव पाठवला होता, त्या अनुषंगाने ज्या सर्वेमध्ये जो जास्त आहे त्याचं ते नाव फायनल करण्यात आलं असं त्यांनी सांगितलं.
मला सांगा, पप्पू कागद्याचा सर्वे होऊ शकतो का? पप्पू कागद्याचा सर्वे होऊ शकतो का? पप्पू कागद्याचं नाव गेल्या तीस वर्षापासून घराघरामध्ये घराघरामध्ये अनेक लोकांच्या बहुजन समाजाच्या मी समस्या सोडवतो. माझ्या ऑफिसला आलेला माणूस काम करूनच घेऊन जातो. मी त्याचं काम करतो, मी त्याला कधी जातपात विचारलेली नाही. पप्पू कागदेचा कधीही सर्वे कुणीही करू शकत नाही. परंतु मी आपला सर्वे तीन तारखेला आपला सर्वे मी आजच सांगतो की आपण तीन नंबरला राहाल, मी त्यांचा सर्वे करतो. आणि माझं जर नाव पक्षश्रेष्ठीकडे जर पाठवलं असेल आणि जर कोणी